हरे कृष्ण. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. श्री श्री राधा माधव गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे. चारोळी आजची विद्यार्थी पालक यांच्यावर आधारित आहे. चारोळी याप्रमाणे: जरुरी नाही सर्वांनी व्हावे डॉक्टर इंजिनियर, जरुरी नाही सर्वांनी व्हावे डॉक्टर इंजिनियर, बळजबरी केल्यास दिसतात परिणाम भयंकर, बळजबरी केल्यास दिसतात परिणाम भयंकर. तर ही चारोळी लिहिण्याचं कारण काही दिवसापूर्वी माझ्या वाचण्यामध्ये IIT Kharagpur इथे एका मुलीने आत्महत्या केली. थर्ड इयर स्टुडंट देविका पिल्ले असं तिचं नाव आहे. आणि थर्ड इयरला असल्यामुळे साहजिक आहे की तिला IITचं वातावरण सगळं मानवलंच असणार आहे. जे सुरुवातीला फर्स्ट इयरला जे प्रेशर असतं अभ्यासाचं, नवीन ठिकाण, नवीन अभ्यासक्रम, हे तर तिला नव्हतं. आणखी पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे की का बरं त्या मुलीने आत्महत्या केली. आणि ती पण साधारण अशी ढ विद्यार्थिनी नव्हती, ती चांगली मार्क घेऊन पास होणारी विद्यार्थिनी होती, पण तरी तिने आत्महत्या का केली? तर आता जवळपास सगळीकडे हा जून महिना चालू आहे, जवळपास सगळ्याच एक्झामचा रिझल्ट लागलेला आहे. 10वी, 12वी आणि इंजिनिअरिंगच्या, MBAच्या आणि नीटच्या, CETच्या सगळ्याच परीक्षांचा निकाल लागलेला आहे. काही जणांनी परीक्षेचे मार्क चांगले पाडून सगळ्यांना पेढे वाटले, काही जणांना मार्क कमी मिळाले, त्यामुळे त्यांना काही जणांना धक्के बसले. काही जणांनी अपेक्षेपेक्षा जास्ती चांगले मार्क मिळवले, काही जणांनी अपेक्षेप्रमाणे आणि काही जणांनी त्यांच्या अपेक्षेपेक्षा कमी मार्क मिळाले. तर जे कमी मार्क मिळालेले असतात त्यांना समजून घेणं फार गरजेचं असतं. जर त्यांना समजून घेतलं नाही तर ते उद्या काही चुकीचं पाऊल उचलू शकतात. तर एकूणच विद्यार्थ्यांची दशा, पालकांची दशा ही या सगळ्या मार्कांवरती अवलंबून असते. आणि जनरली जर मार्क चांगले नाही मिळाले तर सगळेजण त्या व्यक्तीकडे एका वेगळ्याच दृष्टीने बघतात की जसं काही त्यांनी एखाद्याचं मर्डर केलंय. <laughs> तर परीक्षा असणार आहे, काही जण यशस्वी होणार आहेत, काही जण अयशस्वी होणार आहेत. तर this is not the ultimate की हा शेवट आहे असं काही नाही. तर 12वी नंतर आपल्याला चांगले मार्क मिळाले नाही तर आपल्यासाठी भरपूर काही ऑप्शन आहेत करिअरमध्ये, तर त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, त्याची माहिती घेतली पाहिजे. असं नाही की फक्त डॉक्टर इंजिनियर झाल्यानंतरच आयुष्य हे यशस्वी आहे असंही काही नाही. तर कधी कधी जे या तीन गोष्टीवर आज आपण फोकस करणार आहे. एक आहे स्वप्न, दुसरे क्षमता आणि तिसरे पालक.
तर सगळ्यांची स्वप्न असतात. कधी कधी विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की माझं भविष्य जे आहे चांगलं झालं पाहिजे, मला IIT engineer, IIT, NIT वेगवेगळ्या चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळालं पाहिजे किंवा डॉक्टरसाठी चांगल्या फेमस college मध्ये ॲडमिशन मिळालं पाहिजे. तर अशा प्रकारचे स्वप्न एक तर पालकांचे असतात किंवा मुलांचे असतात. नंतर क्षमता, अभ्यास करण्याची क्षमता मुलांमध्ये पाहिजे आणि आर्थिक पाठबळची क्षमता ही पालकांमध्ये पाहिजे. कारण की जे मुलं मुली आपले जाणारे दुसऱ्या शहरांमध्ये शिकण्यासाठी किंवा कोचिंग करण्यासाठी, तर आर्थिक क्षमता पाहिजे आणि तिथलं स्टडी प्रेशर हँडल करण्याची क्षमता ही मुलां मुलींमध्ये पाहिजे. तर स्वप्न, क्षमता आणि पालक, आणि पालकांनी उगाचच बळजबरी करू नये की आपल्या मुलाने मुलीने डॉक्टर इंजिनियरच व्हायला पाहिजे, दुसरं कोणतंही ऑप्शन त्यांना चूज करू न देणे, निवड करू न देणे. तर याचे सुद्धा गंभीर परिणाम आपण पाहू शकतो आपल्या समाजामध्ये. तर हे देविका पिल्लईचं तर काही कारण माहीत नाही की तिने का बरं आत्महत्या केली. थर्ड इयर IIT खरगपूरची विद्यार्थिनी. तर मी थोडा याच्यावरती अभ्यास केला की इव्हन जे मुलं डॉक्टर इंजिनियरच्या अभ्यासक्रमासाठी चांगल्या चांगल्या ठिकाणी जातात तिथे सुद्धा मुलं आत्महत्या करतात आणि जे कोचिंग क्लासेसमध्ये जातात कोटा या ठिकाणी, तिथे मुलं आत्महत्या करतात. तर जे नॅशनल कमिशन ऑन हेल्थ जे आहे, नॅशनल मेडिकल कमिशन, यांचा मागच्या वर्षीचा अशा प्रकारचा अहवाल आलाय की जवळपास 119 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली मागच्या काही 5 वर्षामध्ये आणि जवळपास 1200 विद्यार्थ्यांनी हे त्यांचा वैद्यकीय शिक्षण सोडून निघून गेले. तर हे टोटल या नॅशनल मेडिकल कमिशनने 512 मेडिकल college चा अभ्यास केला आणि त्यांना असं आढळून आलं की हे 512 मेडिकल college मधले जे त्याच्यामध्ये 64 अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांनी आणि 55 मेडिकल आपलं मास्टर्समधल्या विद्यार्थ्यांनी जे आत्महत्या केली मागच्या 5 वर्षामध्ये. तर असे काही अहवाल आहेत जे शॉकिंग आहेत, जे आपल्याला माहीत नाही. आपल्याला वाटतं की एकदा मेडिकलला ॲडमिशन झालं की झालं, पण क्षमता आपण जे पाहिलं मागच्या वेळेस की खरंच माझ्या मुलाची मुलीची क्षमता आहे का तेथील अभ्यासक्रम ते पेलवण्यामध्ये सक्षम आहेत का हे आपण पाहिलं पाहिजे. जर ते मेंटली प्रिपेअर्ड नसतील तर सगळा ताण तणाव झेलण्यासाठी, अभ्यासक्रम झेलण्यासाठी तर निश्चितच काय होणार आहे, ते काही चुकीचं पाऊल उचलू शकतात. त्यामुळे बी केअरफुल. आपल्या पालकांनी आपल्या पाल्यावरती कोणत्याही प्रकारची बळजबरी करू नये की नाही तुला डॉक्टरच व्हायचे नाही, तुला इंजिनियरच व्हायचे. तर मी इथे मंदिरमध्ये असताना लॉकडाऊनमध्ये एक मुलगा संपर्कामध्ये आला आणि तो इथे येऊन त्याचं जे दुखणं आहे ते मला सांगायचं की कशा प्रकारे त्याचा मोठा भाऊ जो आहे त्याला डॉक्टर बनवायचा होता, पण तो डॉक्टर झाला नाही, तो झाला इंजिनियर. पण घरच्यांना वाटायचं की नाही, याला जो आहे, जो छोटा आहे, हा जो माझ्याशी बोलायला यायचा, तो म्हणायचा माझ्या घरचे एवढे मागे लागलेले की त्यांना मला डॉक्टरच बनवायचे आणि मला अजिबात डॉक्टर बनायचं नाही. तर तो अशापर्यंत बोलत होता की मी, आणि खूप मेसेज पाठवायचा मला, 15-15 20-20 लांब लांब मेसेज, असे फक्त हाय हॅलोच नाही, मोठे मोठे टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपवर, आणि की मी नंतर सुसाईड करेल, असं करेल, तसं करेल. तर भयानक तो नैराश्याने ग्रस्त होता आणि त्याचे आई वडील त्याचं ऐकायचेच नाही की नाही तुला डॉक्टरच व्हायचे, बाकी काहीच व्हायचं नाही, त्याला अजिबात व्हायचं नव्हतं. तर अशा प्रकारे पालकांनी जे मुलांवरती बळजबरी करू नये. इवन कृष्णाने सुद्धा अर्जुनावरती बळजबरी केलेली. अर्जुनाला भगवद्गीता सांगितली आणि अर्जुनाला म्हटलं की इच्छस्यसि तथा करू, तुला युद्ध करायचे युद्ध कर, नाही करायचे करू नको. तर अशा प्रकारे जर कृष्ण एखाद्या जीवाला इतकं स्वातंत्र्य देत आहे तर आपण निश्चितच आपल्या पाल्यांना थोडंफार तरी स्वातंत्र्य दिलं पाहिजे, अन्यथा त्याचे परिणाम जे हे गंभीर आणि भयंकर असू शकतात. तर जनरली भारतात सगळ्यात फेमस सिटी आहे, प्रसिद्ध शहर आहे ती म्हणजे कोटा. कोटा हे राजस्थानमधलं एक शहर आहे. तर तिथे पूर्ण भारतातील विद्यार्थी अभ्यास करायला जातात. तर जानेवारी 2023 ते जानेवारी 2024 या एका वर्षाच्या अभ्यासामध्ये असं आढळून आलं की तिथे जवळपास 31 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. का? कारण की तिथे जवळपास 2 लाख विद्यार्थी येतात आणि सगळ्यांना तिथलं अभ्यासाचं प्रेशर जे आहे हे सहन होत नाही आणि त्यामुळे इतक्या मुलांनी, 31 मुलांनी आत्महत्या केली. तिथे बाजूलाच मंदिर आहे कोटामध्ये, तर तिथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं की इथे मुलं येतात, रडतात, प्रार्थना करतात की आम्हाला नीट क्रॅक करायची, आम्हाला JEE crack करायची, हे करायचं ते करायचं. आणि मग अशा प्रकारे ते मंदिरात येऊन प्रार्थना करतात, तिथल्या भिंतीवर लिहितात काय जे पाहिजे त्यांना, जी इच्छा आहे ती.
आणि ह्या गोष्टी जे तिथल्या हॉस्टेल वॉर्डनला वगैरे लक्षात येतात, जे कोचिंग क्लासेस घेतात त्यांना लक्षात येतात आणि ते त्यांच्या आईवडिलांना सांगतात मुलांच्या की तुमच्या मुलाला मुलीला घेऊन जा, कारण की उद्या काही होऊ शकतं. पण त्यांचे आईवडील या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाही. का? कारण की एक प्रतिष्ठेचा पण प्रश्न आहे की मुलगा डॉक्टर इंजिनियर झाला नाही तर आम्ही समाजामध्ये तोंड कोणाला दाखवायचं. तर अशा प्रकारे पालकांवरती सामाजिक प्रेशर आहे आणि मुलांवरती सामाजिक अभ्यासाचं आणि पालकांचं आणि पिअर प्रेशर, असे चार प्रकारचे प्रेशर त्या मुलांच्या डोक्यावरती नेहमी असतात. आणि त्यामुळे एकतर ते नशेच्या आहारी जातात, नाहीतर ते सुसाईड करतात. तर कोटा जे इथे मोस्टली काय होतं की तिथले विद्यार्थी जर त्यांचं कोणी ऐकत नसेल तर ते डिप्रेशनमध्ये चालले जातात. स्वतःला एखाद्या खोलीमध्ये बंद करतात, रडत राहतात, देवाला शिव्या देतात आणि मग बाकी सगळ्या डिप्रेशनचे खेळ आणि लक्षणं सुरू होतात. आणि कोटामध्ये जे मी अभ्यास केला इंडिया टुडेच्या स्टोरीचा, त्याच्यामध्ये ते सांगत होते की कोटा या ठिकाणी मादक द्रव्य पण सहज भेटून जातात. ऑटो रिक्षा चालक, किराणा दुकानवाले यांना जे यांच्याकडे स्टॉक असतो आणि ते विद्यार्थ्यांना मादक द्रव्य विकत असतात. तर कोटामध्ये राहणारे जे हे 14 ते 21 वयोगटातली भरपूर मुलं जे हे व्यसनाच्या आहारी गेलेले. जवळपास 7% मुलं, 7% हे स्मोकिंग सिगारेटच्या आहारी जातात, 8% दारू ड्रिंकिंगच्या आहारी जातात आणि 5% जे हे ड्रग्सच्या आहारी. का बरं? कारण की स्ट्रेस आणि प्रेशर यामुळे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांना जर घरापासून दूर ठेवत असू तर आपण या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तर तिथे शिकणारी एक मुलगी होती, तिचं नाव बदललेलं आयुषी. तर तिला जे इंग्लिश लिटरेचरमध्ये शिकायचं होतं, तिच्या आईवडिलांनी काय केलं, नाही बळजबरी केली, नाही तुला डॉक्टरच व्हायचं, तुला डॉक्टरच व्हायचं, तुला नीटच द्यायची. पण ती स्वतःच्या इच्छेला मारून आईवडिलांच्या इच्छेसाठी ती कोटा इथे आली आणि तो तिला अभ्यासक्रम पेलवला नाही आणि ती एका रात्री एवढी आजारी पडली आणि तिने सरळ तिच्या आईला मेसेज केली, मला इथे राहायचं नाही, तुम्ही माझ्या बळजबरी करता, असं असं असं, मी आता सुसाईड करते. <laughs> अशा प्रकारे तिने तिच्या आईला मेसेज केले आणि ते करून झोपी गेली. पण नंतर सकाळी उठल्यावर थोडी ती स्टेबल झाली आणि तिने ते सगळे जे मेसेज तिच्या आईला केले होते ते सगळे मेसेज तिने डिलीट केले.
तर अशा प्रकारे तिथे जवळपास 2 लाख विद्यार्थी राहतात कोटा या ठिकाणी. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही जेव्हा 10वी 12वीला होतो तेव्हा लातूर पॅटर्न फेमस होतो. जे कोणी महाराष्ट्रातले टॉपर असतील ते कुठे जायचे? लातूरला. कारण की लातूरला गेलं तर काय होतं, चांगले मार्क्स मिळतात, टॉपर येतो, मेडिकलला इंजिनिअरिंगला सहजपणे जाता येतं. जसं राजस्थानमध्ये कोटा आहे तसं महाराष्ट्रामध्ये लातूर एक ठिकाण होतं. तिथे सगळे महाराष्ट्राचे हुशार विद्यार्थी यायचे. आणि मला नाही, मी तर तेव्हा लहान होतो, मला तिथे काही सुसाईडच्या काही स्टोरी झालेलं माहीत नाही. पण जेव्हा असे खूप सारे विद्यार्थी एका ठिकाणी येतात तिथे काय होतं, कॉम्पिटिशन तयार होतं, कम्पॅरिझन होतं आणि कोणाला जरी 2-4 जरी मार्क जास्ती भेटले तर डिप्रेशन येऊन जातं. अशा ठिकाणी मुलं मैत्री करू शकत नाही, कारण त्यांना वाटतं मी जर मैत्री केली तर हा माझे फॉर्म्युले किंवा माझी टेक्निक वापरेल आणि माझ्यापेक्षा जास्ती मार्क पाडेल. त्यामुळे अशा ठिकाणी राहणारे मुलं हे शक्यतो एकलकोंडेपणाचा अनुभव करतात. एक तर आई वडील नाहीये, कोणी तिकडे मित्र नाहीये आणि शिक्षकाचा संबंध फक्त क्लास पुरता असतो. आणि एका क्लासमध्ये 200 ते 500 विद्यार्थी असल्यावर त्या शिक्षकांना तरी काय माहिती की या मुलाच्या मनात काय चालू आहे. तर अशा प्रकारे मुलं जे हे त्या कॉम्पिटिशनचा बळी पडतात. स्पर्धा जी आध्यात्मिक नाही, भौतिक जगामध्ये जिथे अशा प्रकारचं वातावरण, तिथे अशा प्रकारचं स्पर्धात्मक आणि नकारात्मक वातावरण असल्यामुळे हे विद्यार्थी आत्महत्या करतात. तर आणखी एका रिपोर्टनुसार जे आहे की एक अभ्यासामध्ये जर 1-2 जरी दांड्या पडल्या, अबसेंट राहिला, तर तिथे शिकवणं एवढं फास्ट असतं की ते 1-2 दिवसाचं त्याला भरून काढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. कोर्स तर पुढे चालला जातो, कुणाला माहीत नसतं मागे काय चाललं. मग अशा वेळेस तो मॅच करण्यासाठी त्याला खूप सारी एनर्जी टाकावी लागते आणि मग ते जर शक्य नाही झालं त्याच्याकडून तर मग फोनच्या आहारी तो जातो, है ना, व्हॉट्सॲप, फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम. तर अशा व्हॉट्सॲपच्या आणि इंस्टाग्रामच्या आहारी जातो, मग अभ्यास होत नाही, मग परीक्षा जवळ येते, परीक्षेमध्ये मार्क कमी पडतात आणि मग असे विद्यार्थी जे हे आत्महत्या करतात. तर बँगलोर या ठिकाणी जे एका college मध्ये 6 महिन्यामध्ये 4 मुलांनी जे आत्महत्या केली, फॅनला गळफास घेऊन. तर तिथल्या college ने काय केलं, तिथल्या college ने हॉस्टेलमधले सगळे फॅन काढून टाकले. तर हे याचं सोल्युशन नाही आहे. याचं सोल्युशन आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडे व्यवस्थितपणे लक्ष देणं, आईवडिलांनी, कोचिंग क्लासेसनी, college च्या अथॉरिटीजनी त्यांच्याशी बोलणं, त्यांचं मन मोकळं करणं, त्यांना काय खरंच अभ्यास झेपतोय का, झेपत नसेल तर त्यांना दुसरीकडे पाठवणं फार गरजेचं आहे. अन्यथा काय होईल, डिप्रेशनमुळे मुलं काहीही करू शकतात. आपण चूज केलं पाहिजे, आपल्याला काय पाहिजे, मुलगा पाहिजे का करिअर पाहिजे. तर मी हे शनिवारी जे जिथे प्रचाराला जातो औदुंबर नगरला, त्या ठिकाणचे जे एक ओळखीचे त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी प्रवचन होतं सत्संग त्याच्या बाजूलाच त्या आजोबाच्या एका नातवाने काय केली, आत्महत्या केली. आणि तो कितवीला शिकत होता, फक्त नववीला. तर नववीला कशाचा स्ट्रेस आला आणि त्याच्या आईवडिलांनी त्याला जे पाहिजे ते दिलं. इव्हन त्याच्याकडे एक घोडा पण होता, तो घोड्यावरती राईड करायला जायचा. तर अशी गर्भश्रीमंती, सगळे लाड त्यांनी पुरवले, पण कोणालाच माहित नाही की त्यांनी आत्महत्या का केली. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांची आत्महत्या हा समाजासाठी फार चिंतेचा विषय आहे, कारण की हेच विद्यार्थी पुढे जाऊन देश घडवणारे, त्यांचं कुटुंब घडवणारे, राज्य घडवणारे, देश बनवणारे. तर जर विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली तर त्याचे फार मोठे दुष्परिणाम जे हे आपल्या देशाला भोगावे लागतील. त्यामुळे पालकांनी सुद्धा आपल्या पाल्यांवरती व्यवस्थित लक्ष ठेवणे गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे की त्यांना जर हे झेपत नसेल, मेडिकल झेपत नसेल, इंजिनिअरिंग झेपत नसेल, तर त्यांना जे झेपते, जो अभ्यासक्रम सिलेक्ट करून जो अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेऊन ते जर आनंदी राहत असतील तर त्याच्यामध्ये पालकांनी आनंदी राहणे शिकलं पाहिजे. नाही तर मग बळजबरी एखाद्यावरती थोपून तो जर दुःखी राहत असेल आणि उद्या असं काही बरं वाईट करून घेतलं तर पालकांना पुढे तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आणि खूप सारे कोर्सेस आहे, है ना, खूप सारे कोर्सेस आहे. पालकांनी पाल्यांनी त्याची माहिती काढावी आणि त्याप्रमाणे आपलं इन्क्लिनेशन काय तिकडे जाऊन आपण चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतो. आणि असं नाही की सगळे जे दिग्गज लोक आहेत ज्यांनी भारतामध्ये खूप नाव कमवले सगळे इंजिनियर डॉक्टर होतेच असं काही नाही. आपण पाहतो की आपल्या देशाचे राष्ट्रपती श्री APJ Abdul Kalamji हे कुठे कुठल्याही IIT किंवा NIT college मध्ये नव्हते, ते साधारण इंजिनिअरिंग करून पास झालेले विद्यार्थी होते. पण तरीही आपण पाहतो की त्यांना किती मान सन्मान आणि किती लोक जे त्यांची तारीफ करायची. असं नाही की IIT NIT मध्येच ऍडमिशन मिळालं तर आपलं भविष्य उज्ज्वल होऊ शकेल, अशातलं काही भाग नाही. नंतर हे सत्यम नाडेला जे आहे हे पण सुद्धा फार नावाजलेले व्यक्ती IT फील्डमध्ये, पण त्यांनी कुठे IIT pass out नाही केले. नंतर हे नारायण मूर्ती, नारायण मूर्ती जे हे IIT drop out student आहे, आजही आपण त्यांचं नाव ऐकतो, पाहतो त्यांना. अशा प्रकारे खूप सारे यशस्वी व्यक्ती आपल्या भारतामध्ये, जगामध्ये. जर केवळ IIT, NIT आणि MBBSनीच आपलं जीवन चांगलं होईल असं काही नाही आहे. स्पोर्ट्स आहे, बरेच जण स्पोर्ट्समध्ये करिअर करू शकतात. भरपूर सारे कोर्सेस आहेत, त्याची माहिती आपण काढली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलं पाहिजे.
जसं की माझे पण जेव्हा मी 12वीला होतो तर माझे सर माझ्या खूप मागे लागले होते, तू डॉक्टर हो, डॉक्टर हो, डॉक्टर हो. पण मी 12वीला असताना माझे रूम पार्टनर जे आहे ते MPSCचा अभ्यास करायचे आणि मला लहानपणापासून चालू घडामोडी वगैरे या गोष्टींमध्ये फार रुची होती आणि त्यामुळे मी ठरलं होतं की नाही, मला जायचे तर ॲग्रिकल्चरकडेच जायचे, ॲग्रिकल्चर करून मला या MPSCची तयारी करायची होती. आणि त्याप्रमाणे माझ्या पालकांनी मला सपोर्ट केलं, त्यांनी मला कोणत्याही प्रकारे बळजबरी जबरदस्ती केली नाही. तर अशा प्रकारे पालकांनी थोडा समजूतदारपणा दाखवला पाहिजे आपल्या पाल्यांवरती. विनाकारण बळजबरी करून काही साध्य होणार नाही, नाहीतर मग आपल्याला आपला मुलगा परत भेटू शकणार नाही. तर जे आपली स्वप्न, त्याची स्वप्न, त्याची क्षमता, आपली क्षमता, हे दोन्ही गोष्टी, चारही गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि त्यानुसार योग्य प्रकारे मार्गदर्शन घेऊन योग्य ठिकाणी आपल्या पाल्याला ऍडमिशन घेण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. हे जर होत नसेल तर मग काय होईल की मुलगा डिप्रेशनमध्ये जाईल आणि उद्या दुसरं काही बऱ्या वाईट गोष्टी करून घेऊ शकतो. त्यामुळे पालकांनी सावध असावे आणि प्रोत्साहित करावे. भले मार्क कमी पडले तरी पाल्यांना त्यांनी उत्साह दिला पाहिजे. आणि जीवन खूप मोठं आहे, इथे एक छोटीशी एक्झाम आहे, आणखी खूप सारे एक्झाम्स द्यायचे आहे. तर असं नाही की 12वी म्हणजे शेवटची एक्झाम आहे, याच्यानंतर एक्झामच नाही आता, असं काही नाही. तर आयुष्यामध्ये भरपूर काही एक्झाम्स होणार आहेत वेगवेगळ्या, त्याच्यासाठी पालकांनी पाल्यांना तयार केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि जास्ती मनाला लावून घेतलं नाही पाहिजे. मार्क कमी मिळाले असतील किंवा आहे त्या college ला ऍडमिशन मिळालं नसेल तर काहीच दिवसापूर्वी एकाला 99.3 का 4 पर्सेंटाईल मार्क मिळाले, पण त्याला ज्या ठिकाणी ऍडमिशन पाहिजे कदाचित त्या ठिकाणी त्याला मिळत नाहीये. तर अशा वेळेस जे पालकांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याचा धीर बांधला पाहिजे, ठीक आहे इथे नाही ते इथे केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हट्टीपणा दाखवू नये. हट्टीपणा दाखवला की कट्टी होऊन जाते. <laughs> तर मानसिक आरोग्य हे फार महत्वाचा विषय पालकांच्या आणि पाल्यांच्या जीवनामध्ये. तर parents should give proper time to their childrens आणि understand what they want to speak, की त्यांना जे काही सांगायचे ते ऐकून घ्या. ते जर आपण ऐकलं नाही, आपण बळजबरी केली, दुर्लक्ष केलं तर त्याचे गंभीर परिणाम जे हे आपल्याला भोगावे लागणार. त्यामुळे आपण या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आज तर काही भागवत नाही आहे, पण तरी सगळे काही विचार जे मांडले हे प्रभुपाद भागवत भगवद्गीता याच्यावर आधारित आहेत.
श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रीमद भगवद्गीता की जय, श्रीमद भागवतम की जय. हरे कृष्णा. भेटूया परत उद्या किंवा परवा नवीन चारोळीसोबत. तोपर्यंत हरे कृष्ण.